पुऱ्या कशाच्या आहेत, चला तर मी सांगते. माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज परत एकदा नव्या रेसिपीसह मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. रेसिपी ना कोकणातील स्पेशल रेसिपी आहे, ती आज मी तुमच्यासोबत शेअर करते. हे सर्व इन्ग्रेडियंट्स आहेत जे की या आपल्या म्हणजे तिखट पुऱ्या जे मी बनवणार आहे त्यासाठी लागतात. मग ज्या मसाला पुरीला आपल्याला ना जे इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते सांगून घेते. हे आहे भोपळा, याला गोल भोपळा म्हणतात आणि हे तांदळाचं पीठ आहे. हे आहे ज्वारी गव्हाचं पीठ आहे हे, आणि छोटी वाटी आहे ते ज्वारीचं पीठ, आणि हे बारीक रवा, धने जिरे पूड, मीठ, लाल तिखट आणि तीळ आणि आपल्याला तळण्यासाठी तेल, एवढे हे साहित्य आहे. आता आपल्याला सुरुवातीला ना हा भोपळा थोडासा शिजवून घ्यायचा आहे. आपण अगोदर भोपळा शिजवून घेऊ आणि मग बाकीचं जी कृती आहे ती मी तुम्हाला सांगते. हा भोपळा मुळातच खूप पौष्टिक तत्वांनी भरलेला असतो. त्याची खीर वगैरे किंवा असंचही शिजवून किंवा त्याची भाजीही खातात. ह्या सर्वच म्हणजे मी तो प्रकार खाल्लेला आहे, पण हा प्रकार आमच्या घरी सर्वांना खूप आवडला, म्हणून या पद्धतीची मी आज तुम्हाला पुऱ्या दाखवणार आहे. तितक्यातच मोठ्या मुलाची शाळा होती, त्याला सोडवायला बाहेर गेले होते, तेव्हा असं निसर्गाचं सौंदर्य आणि हे उडणारे फुलपाखरं पाहून मला खूप म्हणजे छान वाटलं, म्हणून हाही व्हिडिओ कॅप्चर केला मी. किती मस्त फुलपाखरं उडत होती, त्यांना पाहून असं मग मोठ्या मुलाला आणि त्याच्या मित्राला आम्ही बसमध्ये बसवून परत घरी आले. आणि त्यानंतर तोपर्यंत घरी आल्यानंतर हे जे म्हणजे भोपळा आता छान शिजलेला होता आणि पाहू शकता किती छान मऊ. आता याला आपण मॅश करून घ्यायचं व्यवस्थित मॅशरने किंवा हाताने. मी इथं आता हाताने स्मॅश केलेला आहे. जर म्हणजे भोपळा व्यवस्थित शिजलेला असेल तर तो व्यवस्थित मॅश होतो. त्यामध्ये आता मी तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ एक एक करून सर्व पीठ मिक्स करून घेते आणि त्यामध्ये बारीक रवा हा आवर्जून टाकायचा, म्हणजे ज्या पुऱ्या होतात ना त्या एकदम छान खुसखुशीत होतात. त्यानंतर धने जिरे पूड आणि भरपूर सारं तीळ आणि वाटलंच तर लसण आलं लसणाची पेस्टही आपण त्यामध्ये ॲड करू शकतो, त्याच्यानेही स्वाद येतं. आणि हे सर्व आता इन्ग्रेडियंट्स मी टाकते त्यामध्ये आणि चवीपुरतं मीठही टाकायचं, व्यवस्थित मीठ टाकायचं. आणि त्यानंतर आता व्यवस्थित मळून घ्यायचं. यात पाणी मला तरी अजिबात लागलेलं नव्हतं. त्या भोपळ्याच्या ओलाव्याने सर्व हे म्हणजे मिश्रण एकदम एकजीव छान मी करून घेतलेलं होतं आणि एकदम घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. पीठ म्हणजे सैल ठेवायचं नाही पीठ. आणि यामध्ये जर पाणी लागलंच तर थोडंसं ॲड करा, तसं तर लागणारच नाही. ही माझी विंडोत नेहमी बसणारी मैत्रीण पहा कसं कॅमेरा जवळ घेऊन गेल्यानंतर उडून जाते.
आणि इथे हा.
असं मस्त घट्टसर आता पीठ इकडे मी मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावून पण त्याला थोडंसं नरम करून घेते, म्हणजे आपल्याला पुऱ्या लाटण्यासाठी सोपं जाईल. थोडंसं तेल हाताला चोळून घेते, त्यावरती थोडंसं तेल टाकून मग त्याला हाताने व्यवस्थित चोळून मळून घ्यायचं ते आता आपण. आणि त्याचं घट्टसर असं एक गोळा करून थोडा वेळ एक 10 ते 15 मिनिट साईडला करून ठेवून देते. आता 10 ते 15 मिनिट झालेले आहे. तिकडे तेलही मी आता छान कडकडीत गरम करायला ठेवून देते आणि त्यानंतर आता आपण पुऱ्या लाटायला घेऊ. हा इकडे आमचा छोटू पण माझी मदत करण्यासाठी आलेला होता. तो म्हणतो की आम्हाला टीचर सांगतात की आईची मदत करायचं वगैरे सर्व. तो मला खूप म्हणजे त्याची बडबड ही स्कूलमधून आल्यानंतर चालूच असते. अशा जाडसरच मी आता इथं पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि आता या पुऱ्या आपण तेलामध्ये, कडकडीत तेलामध्ये कडकडीत तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला स्लो करायची आहे. आणि अशा एक एक करून पुऱ्या व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या थोड्याशा जाड जाड ठेवायच्या, म्हणजे खूप छान लागतात. आणि जर पातळही केलं तरी तेही क्रिस्पी मस्त होतात त्या पण. पण मी इथं मुद्दाम थोड्याशा जाडच ठेवलेल्या आहेत पुऱ्या. आणि अशा मस्त म्हणजे सर्व पीठ मिक्स असल्यामुळे कलरही एकदम सुंदर असा येतो या पुऱ्यांना आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात. याच्या गोड ह्या पुऱ्यांना आपण कसं म्हणजे कुठल्याही भाजीसोबत खाल्लं तरी खूप छान लागतात. आणि मी बटाट्याची रसाभाजी बनवलेली होती मुद्दाम. मग चला तर मग ह्या आजची जर तुम्हाला रेसिपी आवडला असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, अगोदरचेही व्हिडिओ पाहायला नक्की पहा. चला तर मग या जेवायला, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.